sahyadri महाराष्ट्राचा मानबिंदू. या सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यांमध्ये इतिहासाच्या पाऊलखुणा आढळतात. सह्याद्रीमध्ये निर्माण झालेल्या गडकोटांच्या यशोगाथा जगप्रसिद्ध आहेत. याच सह्याद्रीच्या उदरात दडली आहेत पितळखोऱ्याची लेणी. दुर्गम जंगलांनी वेढलेल्या ओहळाकाठी वसली आहेत. कुठेतरी पोहोचण्यासाठी कुठून तरी निघावं लागतं. सकाळी उजाडतीलाच पनवेलहून धुळ्याला पोहोचून मांडूला जायची काळ्या दगडावरची पांढरी रेघ खोडून ऐनवेळी पितळखोऱ्याचा प्लान केला आणि मग नवी विटी नवी डाव म्हणून रस्ता बदलला. नेहमीप्रमाणेच काही ऑफबीट अनुभव घेण्यासाठी. पितळखोऱ्याबद्दल खूप ऐकून होतो. खरं तर इथं पावसाळ्यात यायचं होतं, पण आज अनपेक्षितपणे इथलं प्लॅनिंग झालं. हा भाग खुरट्या जंगलांनी वेढलेला. मार्च महिन्यात उन्हं वाढलेली. पहाटेच्या पावसामुळं वातावरण आल्हाददायक झालेलं. रस्त्यात माकडांची टोळी लागली. सकाळी सकाळी माकडांचा दिनक्रम सुरू झालेला. ती सुद्धा म्हणत असतील, एवढ्या सकाळी कोण कडमडायला आलंय. मग त्यांना तसंच सोडून पुढे निघालो. सकाळी 9:30 वाजताच पितळखोऱ्याच्या गेटवर हजर झालो.
महाराष्ट्रातल्या सर्वात जुन्या लेण्या बघायला आलोय. अजिंठ्यापेक्षा पण जुन्या, gautala अभयारण्य.
अजून गेट बंदच होतं. मग खास तिकीट घेण्यासाठी शोधाशोध केली. मग दरवाजाला वळसा घालून जाण्याशिवाय पर्याय दिसला नाही.
आज महाराष्ट्रातल्या प्राचीन लेण्या बघण्यासाठी आलोय. पितळखोरे लेणी जवळपास अजंठापेक्षा पण जुन्या मानल्या जातात या लेण्या. आणि साधारण इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात यांची निर्मिती झाली, क्षात्रप आणि सातवाहनांच्या कालखंडात, आणि त्यांनीच निर्मिती केली बहुतेक. आणि नंतर मग वाकाटकांच्या काळात म्हणजे 5व्या शतकामध्ये इथल्या मूर्ती आणि चित्रकला यांचा जास्तीत जास्त प्रसार झाला, त्यांची निर्मिती झाली. आज मार्चची 2 तारीख आणि उन्हाळा जवळपास सुरुवात झाली आहे. सगळं रान रखरखीत दिसतंय आणि तसाही हा भाग जरा शुष्कच येतो. वाजलेत आत्ताच 10, तरीही ऊन पुष्कळ आहे. सकाळी 3 वाजता निघालेलो पनवेलवरनं. इथला प्लान नव्हता तसा, पण नंतर प्लान चेंज केला धुळ्यामध्ये आल्यानंतर. आणि आता पितळखोरे लेणी बघायची आहेत आणि त्यानंतर gautala बघायचा आहे. प्लान हा मंडूला जायचा होता, पण धुळ्यामध्ये आल्यानंतर प्लान थोडासा बदलला. बोर्डची अवस्था लय भारी आहे. जो कोणी वाचून दाखवेल त्याला बक्षीस दिलं पाहिजे.
ही आहे पार्किंगची जागा. त्याच्यानंतर इथून पायऱ्यांचे उतरण सुरू होते.
या सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यांमध्ये इतिहासाच्या पाऊलखुणा आढळतात. याच सह्याद्रीच्या उदरात दडली आहेत पितळखोऱ्याची लेणी. दुर्गम जंगलांनी वेढलेल्या ओहळाकाठी वसली आहेत. खोल दरीत दगडी पायऱ्या उतरून इथवर पोहोचता येतं. पावसाळ्यात परिसर ओढे, खळाळत्या पाण्याने आणि हिरवाईनं नटलेला असतो. लाखो वर्षापूर्वी ज्वालामुखीच्या उद्रेकातून फेकल्या गेलेल्या लाव्हाचे एकावर एक थर पसरत गेले आणि त्यातून निर्मिती झाली दख्खनच्या पठाराची आणि सह्याद्रीची. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आढळणाऱ्या 15 ते 60 मीटर उंचीच्या कातळामुळं लेणी निर्मितीला परफेक्ट जागा. त्यात सातवाहन, क्षात्रप, वाकाटक, राष्ट्रकूट राजांचा राजाश्रय.
समोर त्या तिथे त्या लेण्या दिसत आहेत.
मग महाराष्ट्रात निर्मिती झाली बौद्ध, हिंदू आणि जैन लेण्यांची. ही लेणी एका अरुंद दरीत वसली आहेत आणि त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी दगडी पायऱ्या उतरून जावं लागतं.
दगडाच्या कातळकोरीव पायऱ्या उतरून आपण खाली उतरतो नदीच्या पात्रात. नदी म्हणता येणार नाही, पण ओढ्याच्या पात्रात आपण उतरतो. आणि अजूनही पाणी चांगल्या प्रकारे आहे इथे.
समोरच एक कोरडा ओढा लागतो. पावसाळ्यात खळाळत वाहत असावा.
पावसाळ्यात जेव्हा धबधबा वाहत असेल तेव्हा ही जागा एक नंबर असेल, भन्नाट असेल, भन्नाट. म्हणजे वरून पाणी पाहिजे येते आणि या कुंडांमध्ये ते जमा होतं. आता पाणी शेवाळलंय म्हणून आता उडी नाही मारू शकत, नाही तर पावसाळ्यात असता तर नक्कीच इथे उडी मारली असती. तुम्ही मागच्या वेळी आलेले तेव्हा काय होतं?
पूर्ण कोरडत होतं. मी एकदम मे मध्ये आलो
तेव्हा पाणी काहीच नव्हतं. हां,
आणि जाईल लगेच, समजा महिनाभरात जातील. तर उन्हाळा सुरू झालाय ना, पावसाळ्यात पर्यटक जास्त येतात नॉर्मली.
तिथून खाली उतरल्यावर डाव्या हाताला पुरातत्व विभागाचा माहिती फलक लागतो. समोरचा लोखंडी पूल पार करून पलीकडच्या लेण्यांपर्यंत जाता येतं आणि समोर पसरलाय विस्तीर्ण दगडी शिल्पपट पितळखोरं. इथं 14 बौद्ध लेणी आहेत आणि सर्व लेणी हिनयान काळातली आहेत, परंतु चित्र महायान काळातली.
हे खांब आत्ताचे असतील ना हे?
काय काय केलं जातं.
हा, हे आत्ताचे आहेत बहुतेक. हे खांब समोर दिसत आहेत ते आत्ता बनवलेत सपोर्ट देण्यासाठी. असंच त्याचा काही उपयोग दिसत नाही दिसण्यापेक्षा जास्त.
दक्षिणपथ हा सातवाहन काळात महाराष्ट्रातला मुख्य व्यापारी मार्ग. पार दख्खनच्या पठाराला पश्चिमेकडच्या भरूच बंदर आणि उज्जैन शहराला जोडणारा. मग त्याच्या आसपासच वर्षभर धर्मप्रसारासाठी फिरतीवर असणाऱ्या बौद्ध भिक्षूंच्या पावसाळ्यातील निवाऱ्यासाठी व धर्मप्रसारासाठी लेण्यांची निर्मिती झाली.
पाऊस पडलाय, पाणी जमा झालंय अजूनपर्यंत. 10 वाजले नाहीत, जस्ट 10 वाज 10:15 10:30 झालेत आणि अजून ऊन नाही आहे इथे.
त्यामुळे पाणी तसंच आहे.
कातळातून कोरून काढलेल्या मानवनिर्मित जागा लयन म्हणजेच लेणी. लेण्याच्या प्रवेशद्वाराला 11 पायऱ्या आहेत. मुख्य गुंफा म्हणजे एक मोठा चैत्य आहे.
हे जे दिसतंय ते चैत्य आहे.
मधल्या भागात 35 स्तंभ असून त्या स्तंभांवर सुंदर रंगवलेली चित्रे आजही शाबूत आहेत. नैसर्गिक रंगांनी रंगवलेली बौद्ध संन्याशांची चित्रे. उजव्या बाजूस हत्तीची रांग आहे. जणू काही लेण्यांचा सर्व भार तेच पेलत आहेत.
अजून सुद्धा मूर्तिकला खूप चांगल्या पद्धतीने शाबूत आहे. एवढा विध्वंस झाल्यानंतर सुद्धा आपण त्या काळात कशी मूर्तिकला असेल हे आत्ताही अनुभवू शकतो. म्हणजे त्याच्यावरचे कलरही अजून इंटॅक्ट आहेत.
काही ठिकाणी
नाही, ते तुटलेले आहेत ना, ते तिथे चुन्याने ते भरले.
लेण्यांच्या प्रवेशद्वारावरील द्वारपाल अतिशय रुबाबदार आहेत. दरवाजाचा पट्टा अर्धकमळ आणि त्रिरत्नांच्या नक्षीनं सजविला आहे. द्वारपालाच्या वरच्या बाजूला हत्तीचं शिल्प आहे. हत्तींनी सजवलेला तळ आणि विहाराकडे जाणारा जिना हा इथल्या वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. या व्यापारी मार्गावर असणाऱ्या डोंगर रांगांतील काळ्या कभिन्न कातळात व्यापाऱ्यांनी दिलेल्या दानातून लयन निर्मितीला सुरुवात झाली. लेणी बांधली जात नसत, तर एकसंध पाषाणात कोरली जात असत. ही लेणी कातळाच्या वरच्या बाजूने कोरायला सुरुवात केली जात असे. कारागीर केवळ छिन्नी हातोड्याच्या मदतीनं ही लेणी कोरत असत. कुठलीही मूर्ती ही दगडात मूळचीच असते. फक्त नको असलेला भाग काढून टाकला की ती मूर्ती दिसायला लागते.
साधारण 14 गुंफा आहेत, त्यापैकी 4 हे चैत्य आहेत आणि बाकीचे विहार आहेत. चैत्य म्हणजे जिथे प्रार्थना केली जाते आणि विहार जिथे बौद्ध भिक्षू राहायचे ती जागा. म्हणजे विहार हे बेसिक असायचे, फक्त खोल्या, तिथे दगडी पलंग असायचे आणि चैत्य जिथे प्रार्थना केली जायची. हे नवीन म्हणजे खांब आहेत ना, तुटलेले खांब, त्यांना सपोर्ट देण्यासाठी हे नवीन सपोर्ट नाहीच आहे म्हणायला, फक्त ॲस्थेटिक लुक यांनी दिला आहे या नवीन पिलर्सने.
काही नक्षीकाम नाही.
हे जे आहे हे ना ते विहार आहे. म्हणजे विहाराच्या बाहेर खूप साऱ्या कलाकुसर केलेली आहे आणि आतमध्ये दगडी पलंग आणि छोट्या खोल्या आहेत जिथे ते बौद्ध भिक्षू राहायचे. हे बघा, आज जाऊ नाही शकत असं, म्हणजे आता आपण माणसं घाण कुठे कुठे करू शकतो याचा हा उत्कृष्ट नमुना आहे. एवढ्या चांगल्या ठिकाणी सुद्धा लोक येऊन घाण करतात आणि बाहेरच्या जागा नाही भेटत त्यांना, इथे येऊन घाण करतात. वाईट आहे. हे साधारण विहार आहेत वेगवेगळे, असे छोटे छोटे विहार आहेत होते. इथे पण मध्ये पडदी असेल दगडाची, ती तुटली आता, आणि आतमध्ये दगडाचीच पलंग.
ही लेणी कोरून काढणाऱ्या भारतीय शिल्पकारांना त्यातील स्थापत्य, मूर्ती, शिलालेखाच्या जागा माहीत असायच्या. इतर नको असलेला भाग ते कोरून काढायचे. महाराष्ट्रातील लेणी आणि त्यातील शिलालेख हे आपल्याला फक्त त्यांची निर्मिती कथाच सांगत नाहीत, तर महाराष्ट्राच्या तात्कालीन आर्थिक, सामाजिक, धार्मिक आणि राजकीय इतिहासाचा पटही आपल्यासमोर ठेवतात.
सेम शेप सेम तसाच आहे अजिंठ्यासारखा, बघितला का?
हो, म्हणजे तेच अजिंठामध्ये पण ती नालाकृती खडकाची रचना आहे, खाली नदी आहे आणि इथे सुद्धा जर बघितलं तर अशी नालाकृती कपार आहे संपूर्ण आणि खाली ओढावजा नदी आहे. रात्री पाऊस पडला तर लगेच पुन्हा हिरवं झालं बघा.
तुला 2 दिवस पडतो अजून काल आपल्या
2 दिवस पडतोय ना, हे बघा पुन्हा हिरव शेवाळ जमा झालं. तिथे जायचं आहे पलीकडच्या बाजूला, पण इकडून पुढून जंगलातून जागा नाही. त्या मामांनी सांगितलं इथे खालून पण एक पाऊलवाट जाते पलीकडेच. संपूर्ण पितळखोऱ्यामध्ये कोणच नाही, 2 कामगार आहेत जे काम करतात इथे आणि आम्ही दोघं, बाकी शुकशुकाट. फक्त इथे बहुतेक वॉटरफॉलमुळे पावसाळ्यात पब्लिक येतं जास्त. पाऊस पडलाय तर मस्त मातीचा सुगंध पसरलाय आणि त्यात इथला पालापाचोळ्याचा आणखीन सुगंध मिक्स झालाय. सकाळी 3 वाजता निघालोय, 450 किलोमीटर, आणि इथे 9:30-10 वाजेपर्यंत इथे पोचलो. समोर सुद्धा तिथे आणखीन एक चैत्यगृह आहे.
दोन
चैत्यगृह आहेत, ही 2 चैत्यगृह आहेत. पुरातत्व विभागाचा दर्जा आहेत.
विभागाने तेव्हा तो फंड आला असणार आहे, त्याच्यानं सगळे रिनोव्हेट केलेले आहे.
हां,
आणि तेव्हा तेव्हा इथं कोणच नसायचं, देखभालीला पण कोण नव्हतं, फक्त गेटवरती माणूस असायचा फी घ्यायला बस. मस्त छान आहे एकदम.
हे मस्त आहे. पण हे काम कधी केलंय? पहिला नव्हतं ना पूर्वी
ते 5-6 वर्षात, 2-3 वर्षात असेल ना.
हे,
केलंय. पण लोक येतात,
हा, शनिवार रविवार येतात, पण आता थोडं कमीच पडलेत.
उन्हाळ्यामुळे कमी होत असेल, पावसात.
हा, उन्हाळ्यामुळं. आणि रस्ता बी खराब खराब होता ना मागं, आता तर दुरुस्त व्हायला लागला आहे रस्ता.
हां,
चला.
हा, ठीक आहे.
इथे सुद्धा गुहा असावी कदाचित, पण पडली आहे. पितळखोरे बघून निघालोय. आता निघायचं आहे गौताळ्याकडे. gautala अभयारण्याला धावती व्हिजिट द्यायची आणि तसंच पुढे निघायचं. निघालो इथून. मार्चची 2 तारीख आहे, तरी रणरणतं ऊन आहे. 11 वाजलेत आत्ताशी. खूप उकाडा जाणवतोय. उन्हाळ्याची सुरुवात झाल्याची चाहूल आहे ही. सकाळच्या पावसामुळे थोडा गारवा आहे हवेत, दमट वातावरण आहे, त्यामुळे घाम जास्त येतोय. पेटपूजा झाली, थोडं खाऊन घेतलं. आमचा लंच झाला फक्त 100 रुपये. आणि ऊन पण पुष्कळ वाढलंय, तर gautala बहुतेक ड्रॉप करून परत आता शिर्डी मार्गे, शिर्डी संगमनेर आळेफाटा असं करत पनवेलला.